हा आपला fulora तयार आहे. अशी माळ बनवून घेतलेली घटासाठी. तर आपल्या घरी देवी बसलेली असते, तर आठवी माळ, सातवी माळ अष्टमीला किंवा सप्तमीला ह्या फुलोराची माळ घालतात. fulora म्हणजे ह्या कडकण्या बनवलेल्या असतात. तर कमी तेलकट आणि एकदम खुसखुशीत कशा बनवायच्या ते पाहूया. बघू शकता एकदम मस्त अशा. तर बघू शकता किती क्रिस्पी बनलेले आहेत. वा. तर हे असं प्रमाण व्यवस्थित वापरा, म्हणजे एकदम छान बनतात आणि दहा बारा दिवस अशाच टिकतात. तर मुलांना पण आवडतील, गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, त्यामुळे नक्की बनवा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊ. हे परफेक्ट प्रमाण आहे. एकदम अशा मस्त खुसखुशीत कडक होतात आणि दहा बारा दिवस अशाच जशाला तशा टिकतात. तर नवरात्रात कडाकण्या यासाठी बनवले जातात की सातव्या दिवशी कुणी आठव्या दिवशी अशी माळ घालतात. आपण रोज जशी फुलांची पानांची माळ घालतो ते घटाला, तशी त्या कडाकण्या बनवून त्याची माळ घालतात. त्याला fulora पण म्हणतात. कोणी सातव्या दिवशी आठव्या दिवशी, कोणाकडे बनवत पण नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर चला आता आपण kadakani बनवायला घेऊया. तर हे गव्हाचं पीठ एक कप आहे, एक कप रवा. गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरी चालेल. ही पाऊण कप साखर आहे आणि हे पाव चमचा मीठ. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आता हे पीठ मिक्स करून झालं आहे, साखर, पीठ, रवा. तर ह्यामध्ये आपल्याला आता चार चमचे कडकडीत गरम तेल घालायचे, मिक्स करून घ्यायचे. तर आता तेल पण आपलं सर्व पिठाला व्यवस्थित लावून झालं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम थोडं थोडं वापरायचं आहे, साखरेमुळे त्याला जास्त पाणी नाही लागणार आहे. मैद्याच्या करायच्या असतील तरी चालतील.
माझ्या छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि फेसबुकवर असाल तर किंवा इंस्टाग्रामवर तर नक्की फॉलो करा. तर हा असा मस्त घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि ह्याला दहा मिनिटासाठी असंच भिजू द्यायचे. रवा असल्यामुळे थोडासा रवा फुलेल आणि मस्त भिजेल पीठ तोपर्यंत. तर आता दहा मिनिट झालेले आहेत, बघूया. पिठाला अजून थोडं मळून घ्यायचं आपल्याला. तर मोठा गोळा घ्यायचा आहे, छोटं छोटं बनवून सुद्धा करू शकता, पण एकदम मी मोठी लाटून बनवणार आहे. पातळ लाटायची, त्यामुळे पीठ लावायचे आपल्याला. झटपट बनतात हे, एकदम सोपी रेसिपी आहे आणि दहा बारा दिवस अशाच टिकतात आणि छान लागतात खाण्यासाठी, एकदम मस्त खुसखुशीत आणि कडक बनल्यामुळे ते खूप छान वाटतात. आता ह्याला हे झाकणाने सारख्या येण्यासाठी आपल्याला काढायचं. एका बरणीचं झाकण घेतलं आहे मी, जास्त मोठं नाही आणि छोटं नाही, त्यामुळे प्लॅस्टिकचंही पण ठीक आहे, थंड ह्याला काही प्रॉब्लेम. तर ह्या सहा झालेल्या आहेत त्या. आता हे शिल्लक एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचे. तर आपल्याला याची माळ बनवायची असते, तर आपल्याला टूथपिकनी एका साईडने असे छिद्र पाडून घ्यायचे, म्हणजे यामध्ये आपल्याला दोरा आपल्याला माळ बनवण्यासाठी.
राहिलेल्या पिठाच्या पण बनवून घ्यायच्या. तर या अशा कडाकण्या आपण बनवून घेतल्यात, तळून घ्यायच्यात. तर तेल ठेवले तापण्यासाठी, आपल्याला एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायचे. तर या तळलेल्या आहेत, काढून घ्यायच्या आणि या अशाच असतात, फुगल्या नाही पाहिजे. मस्त अशा कडक झाल्या. तर आपल्या या कडाकण्या बघू शकता, आवाज तळून तयार आहेत. बघू शकता कसं एकदम अशा क्रिस्पी खारीसारखी झालेली. फुलोऱ्यासाठी पण आपण आता माळ बनवायला घ्यायची. तर हा दोरा घेतलेला आहे. तर आपल्याला हे अशा प्रकारे माळ कशी दे दोरा घालून असे इथं याला गाठ मारून घ्यायची परत. तर हे अशा प्रकारे आपल्याला हे सर्व ह्याचा fulora बनवून घ्यायची माळ. तर बघू शकता ही अशी माळ तयार झालेली आपली.
तर हे अशा प्रकारे आपली ही मस्त खुसखुशीत अशी दहा बारा दिवस टिकणारी एकदम अशी खारीसारखी क्रिस्पी कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तर नवरात्रीमध्ये आपल्याला fulora म्हणजे देवीला माळ घालण्यासाठी बनवलेला आहे. तर ही अशी माळ तयार आहे. तर ह्याला fulora पण म्हणतात. सातव्या दिवशी कोणी आठव्या दिवशी अष्टमीला अशी माळ घालत असतात घटाला. तर प्रत्येक घरी बनतात ह्या, प्रत्येक भागामध्ये वेगळी पद्धत असते. तर हे आपल्या भागामधल्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर एकदम सोपी रेसिपी आहे, बिलकुल तेलकट नाही, बघू शकता अजिबात तेलकट नाही झालेलं आहे आणि एकदम खुसखुशीत कडक झालेलं आहे, छान अशा क्रिस्पी. तर नक्की बनवून पहा आणि कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.